आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे पावसासंदर्भात. मुंबईसह उपनगरामध्ये पाऊस होतोय. दहिसर ते अंधेरी दरम्यान पावसाचा जोर कायम आहे. सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मुंबईसह उपनगरामध्ये सकाळपासूनच पावसाने दमदार हजेरी लावली आहे. दहिसर ते अंधेरी दरम्यान पावसाचा जोर कायम आहे. हवामान खात्याकडून आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अंधेरी सबवेमध्ये पाणी शिरायला आता सुरुवात झालेली आहे. पावसाची संततधार त्यामुळे मध्य रेल्वेवरती सुद्धा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. मध्य रेल्वेवरील वाहतूक ही संथ गतीनं सुरू आहे. 15 मिनिटं रेल्वे गाड्या या उशिराने धावत आहेत, तर या ठिकाणी रस्ते वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. सखल भागांमध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. अंधेरीतील सबवेमध्ये पाणी साचलं आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, सकाळपासून पावसाची संततधार ही सुरू आहे. सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. कोणकोणत्या भागांमध्ये पाणी साचले, काय अधिकची माहिती?
नक्कीच मॅडम, आपण बघितलं सकाळपासून पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं सकाळी पावसामुळे आपण बघितलं सकाळ भागामध्ये देखील पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. अंधेरी सबवे यामध्ये देखील पाणी भरलेलं आहे. तसंच मुंबईच्या काही भागामध्ये देखील पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर रेल्वे सेवेवरती याचा काहीतरी परिणाम झालेला आहे. रेल्वे वाहतूक पश्चिम रेल्वेची आपण बघितलं तर 5 ते 10 मिनिटे उशिराने सुरू आहे, तर मध्य रेल्वे आपण बघितलं तर 5 ते 7 मिनिटांनी उशिराने सुरू आहे. तसंच आपण याचा फटका बघितला तर वाहतुकीवर देखील पडला, वाहतूक देखील आता संथ गतीने सुरू झालेली आहे. तसंच आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपण बघितलं तर हायवे आहे मुंबई एक्सप्रेस हायवे, त्यावरती देखील वाहतुकीची कोंडी निर्माण व्हायला सुरू झालेला आहे. आणि आपण बघितलं तर याचा परिणाम देखील सकाळच्या कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांना देखील पडलेला आहे. त्याची मोठ्या प्रमाणात तारांबळ ही उडालेली आहे आणि असाच पाऊस सुरू राहिला तर आपण बघू शकतो की मुंबईमध्ये पाणी साचायला मोठ्या प्रमाणात सुरुवात होईल आणि आपण बघितलं तर ही रात्रीपासून आपण बघितलं सकाळपासून पावसाला ही सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये काही भागामध्ये पाणी साचायला देखील सुरुवात झालेली आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.